चोपडा. चोरीचा मोरक्या निघाला पोलीस उपनिरीक्षक. जळगाव जिल्ह्यातील चोपडा बसस्थानकात एका शेतकऱ्याचे 35,000 रुपये चोरून पसार झालेल्या चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश करत पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे. या प्रकरणात पकडलेल्या चार संशयितांपैकी मुख्य सूत्रधार हा स्वतः पोलीस उपनिरीक्षक असल्याचे निष्पन्न झाल्याने संपूर्ण पोलीस दलात खळबळ उडाली आहे. प्रल्हाद मोंटे, राहणार जालना, असे या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव असून तो अवघ्या 3 महिन्यानंतर निवृत्त होणार होता. मात्र त्याआधीच तो चोरी करताना रंगेहात पकडला गेला. शेतकऱ्याच्या पैशांची चोरी झाल्याची माहिती मिळताच स्थानिक आर्थिक गुन्हे शाखा आणि चोपडा शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत चोरट्यांच्या वाहनांचा पाठलाग केला. चोपडा ते धरणगाव रस्त्यावर मोटार अडवून पोलिसांनी प्रल्हाद मोंटे यांच्यासह श्रीकांत बघे आणि अंबादास सावळगावकर उर्फ शेख या आरोपींना अटक केली. अंबादास सावळगावकर याच्यावर राज्यभरात 27 गुन्हे दाखल असून श्रीकांत बघे याच्यावर शेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद आहे. या टोळीने अनेक जिल्ह्यातील बसस्थानकांवर लक्ष ठेवून साखळी पद्धतीने चोरी केल्याचा पोलिसांना संशय आहे. प्रल्हाद मोंटे हा पोलिसांच्या नजरेपासून दूर राहण्यासाठी कोणत्याही हॉटेल वा लॉजमध्ये थांबत नसे. त्याच्या मोटारीतच स्वयंपाकासाठीचे साहित्य, अंथरूण पांघरूण व अन्य जीवनावश्यक वस्तू सापडल्या आहेत. त्यामुळे तो अनेक दिवस मोटारीतच राहत असल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेमुळे पोलीस दलातही मोठा धक्का बसला आहे. या टोळीने आणखी कोठे कोठे चोरी केली आहे, या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का, हे शोधण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू आहे. लवकरच या टोळीचे अधिक धक्कादायक धागेदोरे समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रखर न्यूजसाठी भाईसाहेब माळी, सटाणा.